म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. माईला आता जोगतीन विचारत म्हणते की कुठे आहे तुझी माई? तेव्हा तो विचारात पडतो. ती म्हणते की राहू देत, नगं सांगूस, पण एक गोष्ट ध्यानात ठेव, तुला एका कार्यासाठी देवी आईने इथं पाठवलेलं आहे, ते कार्य तेवढं पुरं कर, माईची साथ कधी सोडू नकोस, तिला तिच्या लेकरांची गाठ घालून दे. तेव्हा मग आता लवलीला काही कळत नसतं. लवली म्हणतो की काय म्हणतेस नेमकं तू? अगं मावशी जरा इसकटून सांग की. तेव्हा ती म्हणते की नाही, आता वेळ आली की तुला समद समजेल, तुझ्यासमोर जशा गोष्टी घडत जातील तसा उलगडा तुझ्यासमोर होत जाईल, पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेव, देवी आईने या कार्यासाठी तुझी निवड केली आहे, त्याच्यासाठी तू इतका महत्त्वाचा आहेस, म्हणूनच तू ध्यानात ठेव, काही झालं तरीही त्या माईच्या सोबतीने तिच्या लेकरांची मदत कर आणि तिला त्यांची भेट घडवून आण, बस इतकंच मागणं आहे तुला. देवी आईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो असं म्हणत ती पुन्हा निघून जाते. लवलीला त्याच्या प्रश्नांची काहीच उत्तरं मिळत नाहीत. तितक्यात माई येते. माई म्हणते की कोण होतं? तेव्हा आता लवली सांगतो की अगं गुरुजींनी ना माझ्यासाठी संदेश पाठवला होता की तुझी साथ कधी सोडायची नाही, तुझ्याबरोबर कायम राहायचं. तेव्हा मग ती म्हणते की व्हय व्हय असं म्हणाले ते, कोण होती ती दाखव का मला, जरा तिच्याशी भेट तरी घडवून दे, बोलव तिला, नाहीतर मला तरी घेऊन जा. तेव्हा लवलीला फोन येतो. लवली म्हणतो की काय असं आहे का, ठीक आहे पाचच मिनटं थांब मी आलो असं म्हणून तो आता फोनवरती म्हणतो की काही टेन्शन घेण्याचं कारण नाही, येतो मी. आणि त्यानंतर माई म्हणते की अरे काय झालं, मला घेऊन जा तिच्याकडे. तेव्हा मग लवली म्हणायला लागतो की माई जरा थोडा वेळ थांब, मी ना एक महत्त्वाचं काम करून आलो, तोपर्यंत तू जरा थांब. ती म्हणते की मी शोधू का तिला? तेव्हा तो म्हणतो की नाही नाही काहीच गरज नाही, एक काम कर, तू आतमध्ये जा आणि दरवाजा लावून घे, मी येईस तोवर तू दरवाजा काही उघडू नकोस. तेव्हा माई म्हणते की अरे पण, तेव्हा तो सांगतो की जयदीप गौ गौरीची भेट घडवायची आहे ना, जा मग आतमध्ये असं म्हणून तो तिला आतमध्ये पाठवतो. आणि त्यानंतर इथे अधिराज रात्रीचा बाहेर झोपलेला असताना त्याला हॉस्पिटलमध्ये नित्या आणि तो कसे एकत्र होते त्याची आठवण येत असते. नित्या त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपलेली त्याला आठवते आणि या सगळ्यामध्येच आता त्याला खूप अस्वस्थ व्हायला झालेलं असतं. आणि त्यानंतर नित्याने त्याला चालवण्यासाठी केलेले प्रयत्न, स्वतःचा खांद्यावर हात घेऊन त्याला जे प्रकारे चालवलेलं असतं ते सगळं आता त्याला आठवत असतं. तितक्यातच आता त्याला चप्पलांचा आवाज येतो म्हणून तो बाजूला बघतो तर तिथे नित्या असते. नित्याही समोरून चालून येत असते. तेव्हा जयदीप तिच्याकडे बघायला लागतो आणि ती म्हणते की अरे तू मला बोलवलं होतंस का, झोपला होतास का तू? तेव्हा तो म्हणतो की नाही अजून तरी नाही. ती म्हणते की झोप येत नव्हती का? तेव्हा तो म्हणतो की नाही येतच होती, येणारच होती, आलीच होती. नित्या म्हणते की म्हणजे मी चुकीच्या वेळेत आले का, तुझी झोप डिस्टर्ब केली का मी? तेव्हा तो म्हणतो की नाही नाही नित्या मॅडम असं काय नाही, खरं तर मला तुमचीच आठवण येत होती म्हणूनच मी आपलं तुम्हाला बोलावून घेतलं होतं. तेव्हा ती म्हणते की मग आता काय?
तेव्हा तो म्हणतो की मला ना बोलायचं होतं तुमच्याशी. तेव्हा ती म्हणते की अच्छा, याचा अर्थ असा की तुला असं वाटतंय की आता मी तुझ्यासाठी अंगाई गाऊन कुशीत घेऊन तुला झोपवावं का? तेव्हा अधिराज म्हणतो की अगदी बरोबर ओळखलंय तुम्ही माझ्या मनातलं, तुम्ही मनकवडे आहेसा हां. तेव्हा मग ती म्हणते की बरं ठीक आहे, तुला हेच हवं आहे ना. ती आता तिथेच खाली बसते आणि स्वतःच्या मांडीवर त्याला डोकं ठेवायला सांगते आणि बोलवते. तेव्हा अधिराज पण आता तिच्याजवळ येतो आणि तिच्या मांडीवर आता तो डोकं ठेवू लागतो. त्यानंतर आता ती त्याच्या डोक्यावरून अलवारपणे हात फिरवू लागते आणि म्हणते की आता कोणती अंगाई गाऊ मी तुझ्यासाठी, ट्विंकल ट्विंकल गाऊ का? तेव्हा तो म्हणतो की नाही, ट्विंकल ट्विंकल नको, माझ्यासाठी तुम्ही इंग्रजी नको, मराठी अंगाई गा. तेव्हा मग ती लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई हे अंगाई गीत गाऊ लागते आणि ते गात असताना तो डोळे शांत मिटून बसलेला असतो. तितक्यातच तिला लवलीसारखा आवाज येतो. तो म्हणतो की काय हे नित्या, तुम्ही त्याच्यासारखा काय आवाज काढताय लवलीसारखा? तेव्हा लवली म्हणतो की अहो मी मायसेल्फ लवलीच आहे दादा, काय असा करतोय तू? तेव्हा आता लवलीला समोर पाहिल्यावरती अधिराज दचकतो. तो म्हणतो की अरे तू इथे कसा काय? काठी घेऊन त्याला मारायला जातो. तेव्हा मग तो म्हणतो की अरे असं काय करताय दादा, तूच तर मला सांगितलं होतं ना की मला झोपवायला ये म्हणून अंगाई गाऊन. तेव्हा आता त्याला काठीने तो मारायला लागतो. लवली म्हणतो की दादा एक मिनिट, मग तुला कोण वाटलं मी कोण आहे? तो पटकन बोलून जातो की मला वाटलं नित्या मॅडम. लवली त्याला म्हणतो की अच्छा, म्हणजे मी नित्या मॅडम वाटलो का तुला? आणि तितक्यातच आता अधिराजला चोरी पकडली गेलेली असते. लवली म्हणायला लागतो की काय तू प्रेमात बिमात पडलास की काय, नित्या मॅडमवर प्रेम करायला लागलास की काय? आता त्याला धक्काच बसतो. त्यानंतर आता नित्या ही ईशानच्या हातात फाईल्स देत म्हणते की सगळं काम ओके आहे, चेक करून घे. आता एक काम करते, मी अधिराजला भेटायला जाते. तेव्हा तो म्हणतो की आता अगं वाजलेत बघ किती घड्यात, अगं यावेळेला इकडच्या गावच्या लोकांची मध्यरात्र झालेली असते, खूप उशीर झालाय बघ, झोपले असतील सगळे. तेव्हा ती घड्याळ बघत म्हणते की हो खूप उशीर झालाय. त्यानंतर मग ती बाजूला जाऊन विचार करू लागते की हे सगळं माझ्या बाबतीत काय घडतंय, मला अधिराजला भेटायची एवढी ओढ का लागली आहे, माझा जीव इतका का तळमळतोय त्याला भेटली नाहीये म्हणून, हे सगळं नेमकं काय आहे, असा विचार आता तिथेच उभं राहून नित्या करू लागते. त्यानंतर आता अधिराजला लवली म्हणतो की दादा तू प्रेमात पडलायस. तितक्यातच आता अधिराज त्याला मारायला जातो. तेव्हा तो म्हणतो की मारू नको, लक्षात घे मी काय सांगतोय ते. आपल्याला जर समोरच्या व्यक्तीबद्दल प्रेम वाटत असेल ना किंवा नाही हे समजून घेण्यासाठी एक गोष्ट नक्की करायची. एक तर तुला नित्या मॅडमची दिवसाढवळा भास व्हायला लागलेत आणि हेच म्हणजे प्रेम आहे. जर आपल्याला आवडणारी व्यक्ती आपल्यासमोर दिसली नाही तर कसं तरी होतं. आणि प्रेमात ना लव्ह स्टोरी तसंच होतं, पिक्चरमध्ये दाखवतात ना, अरे अगोदर एकमेकांमधून विस्तव बी जात नसतो, एकमेकांशी खूप भांडत्यात अगोदर आणि एकमेकांचं तोंड बी बघायचं नसतं, पण एकमेकांना बघितल्याशिवाय चैन पण पडत नसते, एकमेकांशी भांडल्याशिवाय पण चैन पडत नसते. एकमेकांना बोलतात की मला तुझ्याशी बोलायचं नाही जा, पण तरीही भेटतात एकमेकांना, भेटतच राहतात. यालाच तर प्रेम म्हणतात. आणि नित्या मॅडमची आणि तुझी पण स्टोरी अशीच काहीशी आहे म्हणून म्हणतोय तू एक काम कर, आता ना तुला प्रेम जर बघायचं आहे ना तर काय करायचं माहिती आहे, आपली आवडती व्यक्ती ना तिचा हात हातात घ्यायचा आणि हातात हात घेतल्यावरती काळीज अगदी धडधड धडधड करायला लागतं बघ. काळीज धडधड करायला लागलं तर समजायचं की आपलं त्याच्या व्यक्तीवर प्रेम आहे. मग आता अधिराज म्हणतो की बरोबर बोलायलास तू लवली, असं म्हणून तो आता निघायला लागलेला असतो. अधिराजचे तो पाय धरत म्हणतो की अरे काय करतोस, तुझ्या पाय धरतो, रात्र झाली आहे, सगळे झोपले असतील. तेव्हा तो म्हणतो मी माझा पाय धरू नको, अरे माझ्या पायाला लागले आधीच, अरे आता जातो ना आणि बघतो, तू सोडतोयस मला की मी जाऊ. तेव्हा मग आता लवली म्हणतो की चल मीच माती खाल्ली आता बोललो ते, चल माझ्या बाईकवरनं घेऊन जातो, असं म्हणून आता तो त्याला घेऊन जातो आणि नित्याचं घर आल्याबरोबर तो आतमध्ये निघायला जातो. लवली आता त्याचा हात धरून म्हणतो की अरे दादा नको जाऊ, मी तुझे पाय धरतो. तेव्हा त्याला म्हणतो की अरे माझ्या पायाला आधीच लागलंय, नको धरू पाय. आणि दोघांच्या आवाजाची गडबड ऐकून आता नित्या बाहेर येते आणि म्हणते की इथे अधिराज तू इतक्या रात्री? राजमा पण बाहेर येते. अधिराजला आणि लवलीला आता नित्या ओरडायला लागते. ती म्हणते की अरे लवली तुला काही कळतं की नाही, त्याला इतकं लागलं आणि तू इतक्या रात्री त्याला बाहेर घेऊन आलायस, त्याची औषधं वगैरे झालीत का, तू जेवलायस का, अरे तुला कळतं का इतक्या रात्री ही बाईकवरनं असं येणं रिस्की आहे, तुझ्या पायाला लागलंय, तुझा अपघात झालाय, तुला काही कळतंय की नाही, असं सगळं म्हणून ती त्याच्यावर ओरडत राहते. तेव्हा आता अधिराज हा तिच्याकडे बघतच राहतो आणि अधिराजचं तिच्या बोलण्याकडे अजिबातच लक्ष नसतं. ती जे बोलते तिच्या हावभावांवरती तो पूर्ण हरवून गेलेला असतो आणि तिच्याकडे प्रेमानेच बघत राहिलेला असतो. आणि नित्या मात्र आता लवलीला पण ओरडत असते. राजमा ते सगळं बघते आणि तिला हसायला येतं. ती म्हणायला लागते की एक काम करते, चल अधिराज मी तुला माझ्या कारमधून सोडते, गाडीवरून जाऊ नको, तुला त्रास होईल. तेव्हा तो म्हणतो की एक मिनिट नित्या मॅडम थांबा, मला जरा तुमचा हात द्या. म्हणते की अच्छा म्हणजे हाताला धरून बसवायचं आहे का, चल. तेव्हा तो म्हणतो की नाही, असंच तुमचा हातात फक्त हात द्या. तेव्हा हातात हात दिल्यानंतर त्यांना दोघांना काही वेगळंच वाटू लागतं. इथे आता देवी आईचा पुन्हा एकदा चमत्कार झालेला असतो. अधिराजला आता आठवतं की त्याचं काळीज धडधड करायला लागलंय. त्याला आता समजून जातं की त्याचं गौरीवर म्हणजेच नित्यावर प्रेम आहे. त्यावेळेला दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. राजमा नित्याला तर लवली हा अधिराजला दोघांनाही जागा करतो आणि त्यानंतर तोच हात अधिराज आता स्वतःच्या काळजावर घेतो आणि धडधड करू लागतो. तो आता पुन्हा जातो आणि गाडीवर उलटाच बसतो. लवली आता सरळ जाऊन बसतो आणि दोघंही गाडीवरून आता निघून चाललेले असतात. अधिराजचं मात्र आता कशातही लक्ष लागलेलं नसतं. तो फक्त हात बघत असतो आणि हे सगळं नित्या बघते आणि हे बघून ती आता लाजत असते. इथे पाहुणी दरवाजाच्या मागच्या बाजूला रडत उभी असते. तिला आठवत असतं की नित्या आणि अधिराज यांची एकमेकांशी कशी मैत्री होत आहे आणि कसं प्रेम होत आहे ते. तर हॉस्पिटलमध्ये विमल देखील म्हणालेली असते की नित्या मॅडमच्या व्रतामुळे अधिराजचा जीव वाचलेला आहे. आणि त्यानंतर अधिराजला नित्या म्हणालेली असते की जर तुला काही झालं असते तर मला सहन झालं नसते. असं ऐकल्यानंतर आता तिला आणखीनच आठवून आठवून त्रास झालेला असतो. तितक्यातच विमलला रडण्याचा आवाज येतो म्हणून ती बघायला येते. तर तिथे पाहुणी रडत उभी असते. ती विचारते की पाहुणे अगं काय झालं, तू कशापायी रडतेस? तेव्हा पाहुणी म्हणते की आई, मला खरंच खूप त्रास होतोय. माझं आणि अधिराजचं लग्न आतापतूर व्हायला हवं होतं. तू अजून कधी बोलणार आहेस त्याच्याशी मला कळत नाही. आत्तापर्यंत झाल्याच त्या सगळ्या गोष्टी आणि अधिराजचं असं झालं पण नसतं. तेव्हा विमल म्हणते की बाळा त्याच्याशी वेळ बघून बोलते, आत्ताच त्याचा अपघात झाला आहे ना, त्याला जरा बरं होऊ दे. तेव्हा पाहुणे म्हणते की नाही, मला या बाबतीत खरंच वेळ घालवायचा नाही. अगोदरच बोलणं झालं असतं तर साखरपुडा झाला असता आमचं, आतापतूर लग्न पण झालं असतं आणि तो अपघात पण झाला नसता. तेव्हा विमल म्हणते की काळजी करू नकोस, मी बोलते. तेव्हा मग तिच्या डोक्यावर हात ठेवून ती वचन घेऊन सांगते की मागे गणपतीच्या विसर्जनाच्या आधी मी बोलून घेते आणि विमलला ती मिठी मारते. त्यानंतर अधिराज आणि लवली दोघंही चाललेले असतात. अधिराज मात्र त्याचा हात बघतच राहिलेला असतो. लवली गाडी थांबवून त्याच्याकडे येऊन म्हणतो की अरे दादा, हे काय चाललंय, अजूनपर्यंत असाच हात हातात घेऊन आहेस, काय चाललंय काय? तेव्हा तू माझं मन ना इतकं मनावर घेतलंस असं लवलीने विचारल्यावर तो म्हणतो की अरे मग तूच मला म्हणाला होतास ना की नित्या मॅडम मला आवडतात की नाही, त्यांच्यावर प्रेम आहे की नाही हे बघायला शिक्कामोर्तब करायला पाहिजे, तेच तर करायला आपण केलो ना आणि शिक्कामोर्तब झाला लवली. तेव्हा मग लवली म्हणतो की अरे काय सांगतोस काय दादा, खरंच सांगतोस का? तू जेव्हा हात हातात घेतलास तेव्हा तुला काय जाणवलं? तेव्हा मग आता तो सांगायला लागतो की अरे काय जाणवलं म्हणून काय सांगू, जेव्हा त्यांचा हात हातात घेतला ना असं वाटायला लागलं की काळीज अगदी धडधड धडधड करते, काळीज धडधड हृदयातून निघून बाहेर पडतंय की काय असंच वाटायला लागलं मला. आता अधिराज हा काठी हातातली फेकून देतो, लवलीच्या बाईकवर चढतो आणि जोरात जोरात ओरडायला लागतो. म्हणतो की लवली आम्ही प्रेमात पडलोय, प्रेमात, मी नित्या मॅडमच्या प्रेमात पडलोय असं म्हणून आता तो जोर जोरात ओरडायला लागतो. इथे लवलीला पण ते सगळं बघून आनंद झालेला असतो. अधिराज म्हणायला लागतो की खरंच मी प्रेमात पडलो आहे, I love you Gauri, I love you Gauri असं म्हणून तो जोरजोरात ओरडायला लागतो. आता गौरीचं नाव घेतल्यावर लवलीला मात्र काहीच समजत नसतं की हे सगळं काय चालू आहे, गौरीचं नाव हा का घेतोय. तर इथे आता गौरीला मोरपीस देऊन जयदीपने प्रपोज केलेलं असतं ते सगळं त्याला मागच्या जन्मीचं आठवतं. आता तिथे लवली जाऊन खाली नाराज होऊन बसतो. तेव्हा मग तो विचारतो की काय झालं मर्दा, रागवलायस का माझ्यावर, तुझ्या बाईकवर चढलो म्हणून? तेव्हा आता तो म्हणतो की अरे नाही दादा, अशा हजार बाईक तुझ्यावर कुर्बान आहेत, पण मला एक आवडलं नाही, तू गौरी का म्हणालास, ही आता कोण आहे? तेव्हा मग आता तो म्हणतो की कुठं गौरी म्हणालो मी, अरे तुझे कान वाजायलेत, मी गौरी बिवरी काय नाही बोललो, नित्य मॅडमवर प्रेम आहे आणि कोण्या गौरीचं नाव कशाला घेऊ? तेव्हा मग लवली म्हणतो की हो हो बरोबर सांगतोयस तू, मी गौरी नाव दोनदा ऐकलं, मला तर वाटतंय ना हे सगळं त्या माईमुळे होतंय. तेव्हा तो म्हणतो की चल काहीतरीच बोलतोस तू, मी कुठल्या गौरी बिवरीचं नाव नाही घेतलं, माझं नित्या मॅडमवर प्रेम आहे ना असं म्हटल्यावर आता लवली म्हणतो की बरोबर बोलतोस तू दादा, बहुतेक माझ्या त्या माईमुळे ना कान वाजतायत, ती सारखी आपली जयदीप गौरी जयदीप गौरी करते, चल आपण आता निघूया असं म्हणून ते दोघंही निघत असतात. लवली म्हणतो की चल आपण आता रेस्ट हाऊसकडे जाऊया. तेव्हा त्याचा हात धरून तो म्हणतो की अरे आता रेस्ट हाऊसकडे कुठं, किती वेळ झालाय बघ, आपण नंतर सांगूया नित्या मॅडमला. तेव्हा आता लवली म्हणतो की अरे तुझ्या तू मनातलं तर त्यांना सांगितलं पाहिजे ना, त्याशिवाय त्यांना कसं समजणार की तुझं प्रेम आहे. तेव्हा तो सांगतो की हो सांगता येईल उद्या परवा.
तेव्हा लवली सांगतो की आत्ता आत्ता आपण सांगूया. मग त्यावर तो म्हणायला लागतो की नरो नको रे नको लवल्या, आता नको सांगायला, आपण नंतर सांगूया. मग आता त्याला तो म्हणतो की चालेल, प्रेमात पडला आहेस लक्षात ठेव, शिक्कामोर्तब बी झाला आहे आणि माझा गडी आता नाबाद झाला आहे, पण गणपती विसर्जनाच्या मागे गणपती विसर्जनाच्या अगोदर त्यांना सांगायचं हे लक्षात ठेव. तसं वचनच आता लवली त्याला देतो. पुढच्या भागामध्ये आता ईशानला वसुंधराने बोलावून घेतलेलं असताना म्हणते की हा बघा आपल्या कामाचा माणूस आहे. तेव्हा ईशान म्हणतो की कोण आहे, हा मारणार आहे का त्याला? तेव्हा आता वसुंधरा म्हणते की हो हो हाच मारणार आहे, हा एक नंबरचा शार्प शूटर आहे आणि याच्या बंदुकीतली निघालेली गोळी आवाज पण करत नाही, कुठून निघून कुठं जातं आणि कोणाचा जीव घेते याचा कोणाला काहीही पत्ता लागत नाही बघा. आता याच्याचमुळे त्या अधिराजचा जीव पडणार आहे, लक्षात ठेवा. तर इथे आता गणपतीच्या जवळ सगळेजण जमलेले असतात. अधिराजवरती तो शार्प शूटर निशाणा साधून असतो, आजूबाजूला तिकडे गौरी पण असते. आता नेमकं पुढे काय करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.